काय अडचणी आहे तुमच्या भागात?
आम्हाला पाणी नाही, रस्ता
हं,
दिलीप खेडकर
नाही,
हं,
भालगावचा.
म्हाताऱ्या माणसाला डोल नाही, काही आ काही आलेले काही ना- इथपर्यंत आमच्या पुत्र काही पोहोचत नाही.
हां. आणि
लाईटीची सोय नाही, रस्त्याची सोय.
लाईटीची सोय नाही आम्हाला. सिंगल फीज रानामध्ये आम्ही अंधारात राहतो.
बरं, आणि हे आता इथं पहिले खासदार सुजय विखे होते भाजपचे, आता निलेश लंके त्यांच्या विरोधात आहेत आणि आपले भालगावचे दिलीप खेडकर आहेत, तर तुम्ही अ, कोणाला पर्याय म्हणून बघा?
हां, आमचे जे सुधारणा करीन त्याला आम्ही करू.
ओबीसी वाले आहेत आम्ही, त्या दि- दिलीप खेडकरलाच करू ना असं म्हणू ना.
हां, जे आम्हाला येऊन आमची सुधारणा करून देईन त्याला आमच्या शंभर टक्के मतदान आम्ही करू. ओबीसीने आपलं का केलं येऊन तर आपण ओबीसीला करू.
ची सोय नाही, लाईटीची सोय नाही, रस्ता नीट नाही. पा पावसाळ्यात आम्हाला द दळणवळण करायची खूप अडचण येते.
सो हे जे आता जे खासदार होते पूर्वी पाच वर्षापूर्वीचे सुजय विखे, हे कधी आले का तुमच्याकडे इकडं?
आलेच नाही. येतेत फक्त कधी मतदान करायला. आम्हाला मतदान ज- करा, आम्ही तुमच्या हे करू.
कोणीच येत नाही आम्हाला.
डायरेक्ट पुढच्या पा पंचवार्षिकला इथं आम्ही ये- येऊन आमची भेट घेतेत.
हं.
त्याचा काही आम्हाला लाभ नाही, नफा नाही. तर इ- मतदान करून द्या, काय उपयोग आहे त्यांना? आम्ही ओबीसीवाले आहेत ना, ओबीसीला मतदान करू. आमच्या मागण्या काही पूर्ण झाल्या पाहिजेत ना.
ओबीसी मध्ये नोकरीचे सुद्धा काम करीना, टकारी येतं माझं एक एक याची.
सुशिक्षिताला काहीतरी काहीतरी रोजगार मिळाला पाहिजे, असं काहीतरी झालं पाहिजे ना, काहीतरी ना लाभ झाला पाहिजे आमचा.
आता खी विखे, लंके आणि दिलीप खेडकर अशी लढत होणार आहे, तर आपण अ, कोणाला पर्याय म्हणून बघा आता?
दिलीप दिलीप खेडकरला. आमची राहायला हे पहा, आमच्या घराची व्यवस्था अशी. घर तर कॅमेरा पे करा आमचं.
घर नाही आम्हाला, लाईट नाही.
लाईट नाही.
खासदार कधी आले होते का तुमच्याकडे?
कधीच नाही आले. इ- इथं नाही आले बाय, आमच्या घरी तर आले नाही, तिकडे ठेवले.
नाही नाही, आलते ना वाडीत. खासदार येते पंचवार्षिकला मतदान
हा,
मग आता अ, विखे, अ, लंके आणि भालगावचे दिलीप खेडकर अशी तिरंगी लढत होणार आहे, तर तुम्ही
करायच्या टायमाला.
असं आहे का?
हां, तर काय असं आहे का?
बालगाव दिलीप खेडकर मतदान आपलं. हा.
भागात अ, काय काय प्रश्न आहेत किंवा तुमचा काही विकास झाला आहे किंवा काय प्रश्न आहे तुमचे?
आमचे प्रश्न असे आहेत का, तर आता कसं आहे, लोक आम्हाला एक तर येतं म्हणजे अशी अडचण येते पाण्याची बरं का.
हं. हां, कॅमेऱ्याकडे.
आणि आणि दुस दुसरी गोष्ट, वेळेवर लाईट नसते.
हं.
आणि आणि आम्ही शेती करतो.
तुम्ही काय काम करता? शेती करता.
शेती तर आमच्या मालाला एक तर काही भाव नसतो.
हं.
आणि लोकाच्या म्हणजे दुकान
मुलांच्या शिक्षणाची काही सोय आहे का इथं?
काहीच नाही.
बरं बरं. मग आता हे जे काही मराठा आणि ओबीसी समाजामध्ये ते मराठा आरक्षणाच्या मुद्द्याहून जे काही समजा वादविवाद चालू आहेत, त्याच्यामुळं आता मराठा व्हर्सेस ओबीसी अशा पद्धतीनं आता हे निवडणूक अ, होताना दिसत आहे, तर अ, तुमचं काय प्रतिक्रिया यावर?
आमचं प्रत ओबीसीलाच आम्ही धरून चालवतो काय, आणि आमच्या फक्त मालाला भाव पाहिजे आम्हाला, कळतं एवढं मागणी.